N K T महाविद्यालयाचे कार्यालय अधीक्षक नरेंद्र इंगळे यांच्या निवृत्तीनिमित्त तेवीस डिसेंबर रोजी महाविद्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये सन्मानपूर्वक भावपूर्ण निवृत्ती समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमातून इंगळे यांच्या प्रदीर्घ व निष्ठावान सेवेला कृतज्ञतापूर्वक निरोप देण्यात आलाय. या प्रसंगी व्यासपीठावरती समाजरत्न नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मानोशी बागची, माजी प्राचार्य करखळे तसेच कार्यक्रमाचे मानकरी नरेंद्र इंगळे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धी वळुंज यांनी अत्यंत सुयोग्यरित्या केले. समारंभाच्या सुरुवातीला समाजरत्न नानजीभाई खिमजी ठक्कर ठाणावाला यांच्या हस्ते इंगळे यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी त्यांच्या प्रशासनातील कार्यकुशलता, शिस्तप्रियता, महाविद्यालयाप्रती असलेल्या निष्ठेचं विशेष कौतुक करण्यात आलंय. त्यानंतर उपस्थित मान्यवर, प्राध्यापक, कर्मचाऱ्यांनी इंगळे यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त करत त्यांच्या कार्याची आठवण करून दिली आहे आणि पुढील निवृत्त जीवनासाठी त्यांना उत्तम आरोग्य, आनंद आणि यशाच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत.